माझे नाव गौरी अर्जुन मोरे. मी इयत्ता दुसरी शिकते. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या बाल मित्रांनो, मी आज तुम्हाला जे काही दोन तीन शब्द सांगत आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात एक असा शिवाजी राजा होऊन गेला, महाराष्ट्रात एक असा शिवाजी राजा होऊन गेला. शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा. म्हणूनच म्हणतात शिवाजी माझा जाणता राजा, म्हणूनच म्हणतात शिवाजी माझा जाणता राजा. जागल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही, जागल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही. तसे शिवछत्रपती यांचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही, तसे शिवछत्रपती यांचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही. जगदंब जगदंब ना चिंता ना भीती, ज्याच्या मनात शिवछत्रपती. माझ्या रक्ताने धुतले जरी तुमचे पाय, माझ्या रक्ताने धुतले जरी तुमचे पाय, तुमचे आणि माझे उपकार कधी फिटणार नाही, तुमचे आणि माझे उपकार कधी फिटणार नाही. धन्य धन्य माझे शिवराय. कमाल नव्हते कायदा नव्हता तरी सुखी होती प्रजा, कमाल नव्हते कायदा नव्हता तरी सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर बसला होता माझा शिवछत्रपती राजा, कारण सिंहासनावर बसला होता माझा शिवछत्रपती राजा. जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्मला, जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्मला, ज्याने स्वराज्यासाठी आपले देह झिजवले, ज्याने स्वराज्यासाठी आपले देह झिजवले. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा. संपतही नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपतही नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. हो, सूर्यनारायण जर उगवलेच नसते तर आकाशाचा रंगच काळा नसता, सूर्यनारायण जर उगवलेच नसते तर आकाशाचा रंगच काळा नसता. शिवाजी महाराज जन्मलेच नसते तर स्वातंत्र्याचा अर्थच कळला नसता, शिवाजी महाराज जन्मलेच नसते तर स्वातंत्र्याचा अर्थच कळला नसता. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवाशिवाय पर्याय नाही ह्या महाराष्ट्राच्या मातीला, शिवाशिवाय पर्याय नाही ह्या महाराष्ट्राच्या मातीला. राजे तुम्ही होतात म्हणून दिसले मंदिर आणि कळस दारात तुळस, राजे तुम्ही होतात म्हणून भरून राहिले सुवासिनीचे कपाळ, राजे तुम्ही होतात म्हणून भरून राहिले सुवासिनीचे कपाळ आणि स्वराज्याची सकाळ. धन्यवाद.